नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या सव्वीस जूनच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की अर्जुन ऑफिसला निघालेला असतो. आपली हिरोईन त्याला बोलते, सर आज वकील म्हणून तुमचा पुनर्जन्म झाला असं वाटतंय, तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. यावर आपला हिरो बोलतो, thank you so much. कालपर्यंत मला असं वाटत होतं की मी हरलोय, पण आज मलाच परत होप दिसतंय. आपली हिरोईन बोलते, सर पण तुम्ही हारला कधी होता? विजय मिळवण्यासाठी कधी कधी दोन पावलं मागं जावं लागतं, तरच परत उंच उडी मारता येते, आणि तुम्ही तेच केलं. ती साक्षी आणि महिपत नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार नाहीयेत. आपला हिरो बोलतो, तुम्ही हे जे नेहमी असे कठीण शब्द वापरता ना ते मला काही कळत नाहीये, पण एवढं कळलं मला की मी काहीतरी सॉलिड आणि सुपर करणार आहे असं तुम्हाला वाटतं. यावर आपली हिरोईन बोलते, वाटत नाहीये नुसतं, खात्री आहे माझी, पण एकच गिल्ट आहे, चैतन्याच्या बाबतीत जे काय घडलं ना ते त्याला कितीही बरोबर वाटत असेल ना तरी ते चुकीचंच आहे. सहा महिने सस्पेन्शन तो डिझर्व नाही करत. मी समजू शकते सर, पण तुम्ही असा का नाही विचार करत? या सहा महिन्याच्या शिक्षेत जे त्यांच्या मनावर ओझं आले ना ते कमी होईल आणि मग ते पण तुमच्यासारखे नवीन जोमाने कामाला लागतील. आपला हिरो बोलतो, सुपर, प्रत्येक गोष्टीमध्ये पॉझिटिव्हिटी कशी शोधायची हे मी अजून शिकतोय तुमच्याकडून. निघू आता, येतो मी. अर्जुन निघून जातो. इकडे प्रिया साक्षीकडे आलेली असते. प्रिया बोलते, एवढं काय महत्वाचं काम काढलंस की लगेच बोलून घेतलंस? आणि हे बघ, तू मला फोन करशील आणि मी लगेच येईन असं होणार नाही, कारण मी खूप बिझी आहे. साक्षी बोलते, हो का, एवढी काय कामं असतात ग तुला? आणि इतकी महत्वाची इन्फॉर्मेशन जी मी तुला दिली त्याचं काय केलंस तू? कसली इन्फॉर्मेशन? सायली आणि अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज काय केलंस त्याचं? फाईल शोधून काढलीस? अगं ती फाईल कन्फर्म त्याच्या ऑफिसमध्येच असणार आहे. मी त्याच्या ऑफिसमधल्या गोरेबाईला कामाला लावलंय. पण तू कशाला टेन्शन घेतेस? तू मला इन्फॉर्मेशन दिली, तुझं काम संपलं. आणि तसंही ना अर्जुनच्या लग्नाशी तुझा काही एक संबंध नाहीये. अर्जुनच्या लग्नाशी नाही, पण अर्जुनच्या आयुष्यात जे काय चाललंय ना त्याच्याशी माझा संबंध आहे. तुला एक साधं काम दिलं होतं ना अर्जुनचं माझ्या केसवरून लक्ष हटवण्याचं, गेल्या वर्षभरात ते सुद्धा जमलेलं नाहीये तुला. तेव्हा हे फाईल शोधण्याचं जे काम दिले ना ते तरी नीट कर, नाहीतर. प्रिया बोलते, नाहीतर नाहीतर काय? बोल ना, नाहीतर काय? एवढ्यात महिपत तिथं फोनवर बोलत येतो. महिपत बोलत असतो, नाही नाही त्याने काम केलंच पाहिजे आपलं, केलं नाही तर उडवून टाक त्याला, नाही नाही अपघात वाटला पाहिजे तो, नाहीतर एक काम कर बेस्ट, तू ना त्याचे हातपाय तोडून टाक, चुरा करून टाक त्याचा, हा म्हणजे नंतर हाड पण नको सापडायला. हा ठेव का? ठेवतो. महिपत फोन ठेवतो. महिपत प्रियाकडे बघत बोलतो, माझ्या लेकीने तुला एक काम सांगितलं होतं, केलं का? हे बघ, तुला जर जमणार नसेल तर तसं सांग, आम्ही दुसरा रस्ता शोधू आणि पहिला रस्ता उडवून टाकू. प्रिया घाबरते. प्रिया बोलते, तुम्ही मला असं घाबरवू नका ना, मी काम करते, मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधतेय. साक्षी बोलते, लवकर, फार वेळ नाहीये आपल्याकडे, त्या अर्जुनचं लायसन्स कॅन्सल झालेलं नाहीये, चौताळून उठला असेल तो, आता तर हात धुवून माझ्या मागे लागेल. महिपत बोलतो, आणि तो सगळ्यात पहिले खुनाच्या दिवशी साक्षी कुठे बाहेर गेली होती ते शोधणार. साक्षी बोलते, आणि मी आश्रमात जाऊन विलासचा खून केला हे जर अर्जुनने शोधून काढलं ना तर या सगळ्यामध्ये माझ्याबरोबर अडकणार कोण? तू.
महिपत बोलतो, आणि हे सगळं जर टाळायचं असेल तर आपल्याकडे एक मोठा बॉम्ब पाहिजे आणि तो बॉम्ब म्हणजे सायली आणि अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. पुढे आपण पाहतो की कल्पनाशी पूर्णाई बोलत असते, काय ग माझे एक काम करशील? कल्पना बोलते, हा बोला ना. मी ना आज शिरा एकच चमचा खाल्ला होता, खूप छान झाला होता, मला एकच वाटी देशील? कल्पना बोलते, पूर्णाई तुमची शुगर नॉर्मलला आले ना, त्याचा तुम्ही गैरफायदा घेऊ नका. पूर्णाई बोलते, अगं गैरफायदा घेत नाहीये, खरंच एकच वाटी दे. कल्पना बोलते, तुम्ही काय लहान मुलासारखं करताय, अजिबात मिळणार नाहीये. पूर्णाई बोलते, बरं अर्धी वाटी. पूर्णाई तुम्ही काय बार्गेनिंग करताय? गोड नाही म्हणजे नाही, कळलं? माझ्या नातवाच्या आनंदात तोंड गोड करावं म्हटलं तरी सुनेच्या राज्यात त्याची परवानगी नाही. सुनेच्या हातात विश्वासाने सगळे व्यवहार सोपवले ना की हे असं होतं. म्हाताऱ्या माणसाला काही किंमतच राहत नाही. देवा बघतोय ना रे सगळं, बघ माझी सून मला कशी छळते, मला उपाशी ठेवते, गोड सुद्धा काय देत नाही. कल्पना बोलते, पूर्णाई देव सगळं बघतोय आणि तो तुमची तक्रार कधीच ऐकणार नाही, कळलं? आणि कल्पना तिथून उठून जाते. पूर्णाई परत देवाला हात जोडत बोलते, देवा माझी सून मला छळत बिळत काय नाहीये, पण तेवढं शिऱ्याचं बघितलं असतंस तर. एवढ्यात सायली शिऱ्याची वाटी पूर्णाईच्या समोर धरते. पूर्णाई शिरा बघून खुश होते. आपली हिरोईन बोलते, आजी आई परत येईपर्यंत ना तुम्ही हा शिरा खाऊन घ्या, पण माझी एक अट आहे आजी, मी तुमच्यासाठी एक वेगळी कारल्याची भाजी केली आहे, ती पूर्ण संपवावी लागेल. पूर्णाई बोलते, नक्की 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 संपवेन मी. पुढे आपण पाहतो इकडे प्रिया स्वतःशीच बोलत असते, हे साक्षी महिपत एकतर मला धमकवत असतात नाहीतर घाबरवत असतात, ही सगळी युजलेस माणसं माझ्याच राशीला का आली आहेत? गोरेबाईला कॉल करते. गोरेबाईचा फोन वाजतो. आपला हिरो बोलतो, गोरेबाई तुमचा फोन. अर्जुन तिच्या मोबाईलवर बघतो तर कटकटी मॅडम असं नाव आलेलं असतं. अर्जुन तिला बोलतो, गोरे मॅडम हे काय नाव सेव्ह केलंय तुम्ही? कटकटी मॅडम ते माझ्या घरमालकिनीचा कॉल आहे, भाड्यासाठी सतत कटकट करत असते म्हणून असा सेव्ह केलाय. गोरेबाई फोन उचलून जाते. गोरेबाई बाहेर येऊन फोन उचलते. प्रिया बोलते, किती वेळ लावताय फोन उचलायला? अहो कामात होते मी. अहो मला अशी उत्तरं द्यायची नाही तर फुकट नाही काम करत आहात, पैसे मोजते मी त्याचे. गोरेबाई बोलते, अहो मॅडम मला जास्तीचे पैसे पाहिजे होते ते तर तुम्ही दिलेच नाही. अशी जर उद्धट उत्तरं दिलीस ना तर जे पहिले पैसे दिलेत ना तेही परत मागीन मी. फाईलचं काम कुठपर्यंत आलंय? अहो मॅडम करते मी. ती फाईल जर सापडली नाही तर तुम्हाला पैसे तर मिळणार नाहीतच, पण तुमची नोकरी कशी जाईल तेही बघेन मी. प्रिया फोन ठेवते आणि स्वतःशीच बोलते, त्या गोरणीला खूप वेळ दिलाय, तिच्याकडून काही काम होईल असं वाटत नाही, मलाच माझे हातपाय हलवाय हवे. पुढे आपण पाहतो की प्रिया अर्जुनच्या ऑफिसमध्ये येते. अर्जुन बोलतो, तन्वी तू इथे कशी? प्रिया बोलते, अरे जुन्या मैत्रिणीची ही स्वागत करण्याची कुठली पद्धत आहे? अर्जुन अरे मी तुझी चौकशी करायला इथे आली आहे, बार काउन्सिलचं बाबांकडून कळलं, म्हटलं तुला येऊन भेटावं. चैतन्य बोलतो, रविराज सरांकडून?
का तुझ्या बेस्ट फ्रेंडनी नाही सांगितलं तुला, साक्षीनी? प्रिया बोलते, ए साक्षी काय माझी बेस्ट फ्रेंड वगैरे नाहीये. शी नाही, आमच्यात थोडी मैत्री होती हे मान्य आहे मला, पण महिपत शिकरे इतका डेंजरस माणूस आहे हे समजल्यावर मी लगेच मैत्री तोडली. आता साक्षी सुद्धा तिच्या बापासारखीच आहे हे कळायला थोडा उशीर झालाच मला, पण आता माझ्या लक्षात आलंय. चैतन्य बोलतो, हो मग शॉक बसला असेल ना तुला? आपला हिरो बोलतो, चैतन्य अरे जुनी मैत्रीण आहे, मला भेटायला आलीये. हो ना, झालं भेटून, जाऊ शकतेस, बाय. तन्वी बोलते, अरे पण अर्जुन मी. आपला हिरो बोलतो, चैतन्य अरे खूप भूक लागली अचानकच, आपण एक काम करूया, समोरच्या कॅफेमध्ये जाऊ आणि पास्ता. आपला हिरो तन्वीकडे बघत बोलतो, तसंही मला इथे खूप घुसमटल्यासारखं होत आहे, श्वासही घेता येत नाहीये मला. आणि तो त्याचा टेबलचा ड्रॉवर उघडून त्यातील चाव्या काढतो. तर तन्वीला त्या ड्रॉवरमध्ये फाईल दिसतात. तन्वी त्या टेबलवर असणाऱ्या चाव्या घेते आणि अर्जुनला मिठी मारत बोलते, अर्जुन मला माहिती आहे की तुला आता किती त्रास होतोय, पण मी या सगळ्यात तुझ्यासोबत आहे. आपला हिरो तिला बाजूला ढकलत बोलतो, मला तुझ्या सपोर्टची गरज नाहीये तन्वी, माझी फॅमिली आहे माझ्याबरोबर आणि मोस्ट इम्पॉर्टंट थिंग सायली माझ्यासोबत आहे, so I don't need you, got it. Arjun तिथली एक चावी उचलतो आणि बाहेर जायला निघतो. परत माघारी फिरून बोलतो, तन्वी निघतेस ना की माझ्या ऑफिसची तुला साफसफाई करायची आहे? ते काय ना, मी इथे नसताना माझ्या कॅबिनमध्ये कोणी असलेलं मला आवडत नाही, सो प्लीज. प्रिया गुपचूप बाहेर निघून जाते. अर्जुन आणि चैतन्यही बाहेर निघून जातात. अर्जुन आणि चैतन्य बाहेर गेलेले पाहून प्रिया परत ऑफिसमध्ये जाते आणि प्रिया अर्जुनचं ते ड्रॉवर खोलत असते. तिला ते ड्रॉवर काही उघडत नाही. एवढ्यात कोणीतरी आले तर प्रियाला दिसते. प्रिया टेबलच्या खाली लपून बसते. एवढ्यात गोरेबाई फाईल शोधायला आतमध्ये येते. ती टेबल जवळ येते आणि प्रियाला बघून जोरात ओरडते. प्रिया बाहेर येऊन तिचं तोंड दाबत बोलते, अहो अहो ओरडताय काय, अख्ख्या ऑफिसला गोळा करायचंय का? गोरेबाई बोलते, अहो पण तुम्ही इथे कशा? प्रिया बोलते, जे काम तुम्हाला दिलं होतं ते तुम्हाला जमलं नाही म्हणून मला स्वतःला इथे यावं लागलंय. अहो मी पण तीच फाईल शोधायला आले होते इकडे, अर्जुन सर नसताना त्यांना इथे कुणी आलेलं आवडत नाही. प्रिया बोलते, माहिती आहे ग, पण आता माझ्याकडे अर्जुनच्या किल्ल्या आहेत, त्यामुळे आता तुमची मला गरज नाही, निघा. आणि प्रिया अर्जुनच्या ड्रॉवर उघडायला लागते. एवढ्या पिऊन आत येतो आणि बोलतो, मॅडम तुम्ही, पण अर्जुन सर तर नाही येत. गोरेबाई बोलते, मी पण त्यांना तेच सांगत होते, मॅडम अर्जुन सर नाही येत, तुम्ही हवं तर थांबा, इथेच बसा. पिऊन बोलतो, इथे नको, वेटिंग रूम मध्ये थांबा प्लीज. प्रिया बोलते, नाही मी इथेच थांबणार, माझ्यासाठी कॉफी घेऊन येशील का? पिऊन बोलतो, आणतो की, पण तुम्ही वेटिंग रूम मध्ये थांबा. ओ गोरे मॅडम, यांना सांगा ना कॅबिन मध्ये सर नसताना यांना इथे बसून दिलं तर माझी नोकरी जाईल हो. गोरेबाई बोलते, हो ना तन्वी मॅडम, चला ना आपण बाहेर जाऊन बसूया वेटिंग रूम मध्ये. प्रिया बोलते, मला नकोय तुझी कॉफी, मी निघते. आणि प्रिया बाहेर निघून जाते. इकडे सायली डायरी लिहित असते. ती स्वतःशीच बोलते, मी आज पूर्ण आजींना शिरा दिल्यावर त्या किती खुश झाल्या, त्या हसल्या ना की खूप सुंदर दिसतात. आजकाल तर मला बघूनच त्यांच्या चेहऱ्यावर खूप हसू येतं. हेच चांगले संकेत म्हणायचे का? मला पूर्णाजींचा आशीर्वाद मिळेल त्यांच्या सहमतीने मी आणि हे कधी एकत्र येऊ शकू? ते आपल्या हिरोच्या फोटोकडे बघत बोलते, हे सगळं मी तुम्हाला नाही ना विचारू शकत, पण मला सतत तुमच्याशी बोलावंसं वाटतं. तुम्ही काय करताय? आत्ता पण करू का फोन? नाही नको, माझ्या वेडेपणाचा तुम्हाला त्रास नको. आणि आजचा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहतो की आपला हिरो बोलत असतो, काहीतरी गडबड नक्कीच आहे. तन्वीवर मी अजिबात विश्वास ठेवू शकत नाही. माझ्या कॅबिनमध्ये आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या फाईल्स आहेत, कशावरून तन्वी तीच फाईल शोधायला आली नसेल. पुढे आपण पाहतो की तन्वी अर्जुनच्या ऑफिसमध्ये येऊन त्याच्या ड्रॉवरमधील फाईल घेऊन जाते. आपली हिरोईन तिथंच येते आणि जोर जोरात ओरडायला लागते, सर इकडे या, सर सर लवकर या. अर्जुन येऊन बघतो तर फाईल गायब असते. अर्जुन बोलतो, ह्याच्यात तर आपली कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल होती.